बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील भजनी कलाकारांना अनुदान देण्यासाठीचा आम्ही प्रस्ताव केला होता आणि त्या प्रस्तावाला आदरणीय पालकमंत्री यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने जिल्हा परिषदच्या माध्यमातून भजनी मंडळांना भजनी साहित्य दुरुस्त करणे किंवा नवीन घेणे यासाठी लागणारं अनुदान हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक नवीन योजना साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी त्या योजनेला मान्यता मिळालेली आहे. त्या योजनेचा प्रकार असा आहे, पूर्वीच्या काळी एक योजना होती, त्या योजनेमध्ये साहित्य पुरवण्याचं काम करत होती जिल्हा परिषद, पण ते साहित्य तेवढ्या दर्जाचं नसल्या कारणाने आणि प्रत्येक भजनी मंडळाकडे ऑलरेडी साहित्य आहे, फक्त ते दुरुस्त करण्यासाठी एक लागणारा निधी पाहिजे होता, म्हणून आम्ही आदरणीय पालकमंत्री महोदयांकडे विनंती केली आणि त्या विनंतीला त्यांनी मान देऊन ही योजना अंमलात आणलेली आहे. आणि ही योजना आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी खेबुडकरजी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय परब साहेब यांच्याकडून नुकतीच मान्यता मिळालेली आहे आणि येत्या काही काळामध्ये ह्या योजनेचा शुभारंभ आदरणीय पालकमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते आम्ही जोरदार करणार आहोत आणि यातील 150 जिल्ह्यातील मंडळांना हे अनुदान मिळणार आहे. आणि म्हणूनच आम्हाला सांगायला आनंद वाटतो की पालकमंत्री महोदयांकडे दिलेली ही योजना आमची पूर्णत्वास गेली, त्याबद्दल माननीय पालकमंत्री महोदय यांचे लाख लाख धन्यवाद व्यक्त करण्यासाठी आणि माझ्या जिल्ह्यातील सर्व भजनी मंडळांना हे आपण जे प्रोत्साहन दिलात त्या प्रोत्साहनाबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहे.
किती रुपयांचं अनुदान मिळणार आहे?
प्रत्येक भजनी मंडळाला साधारण 12 ते 15 हजार पर्यंत अनुदान मिळणार आहे.
त्यामध्ये त्या मंडळाने आपली पेटी असेल, रिपेअरिंग करायची असेल, किंवा आपला मृदुंग असेल, आपला तबला असेल, आपली ढोलकी असेल किंवा आपल्याला नवीन टाळ घ्यायची असतील तर खरेदीसाठी ही रक्कम आपल्याला दिलेली आहे आणि त्याचं बिल, यथोचित बिल आपण आपल्या त्या कार्यालयाकडे, कार्यासनाकडे द्यायचं आहे.
हे प्रस्ताव कुठे स्वीकारणार?
हा प्रस्ताव पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषदकडे जाणार आणि जिल्हा परिषदकडे प्रस्ताव जमा झाल्यानंतर त्याची सोडत होईल. चतुर्थीच्या अगोदर 15 दिवस ते वाटप होईल.
जिल्ह्यात एकूण भजन मंडळ किती आणि पहिल्या टप्प्यात किती जाणार?
जिल्ह्यामध्ये तशी एकूण भजन मंडळ खूप आहेत, 2000 पेक्षा जास्त आहेत, परंतु या अगोदर 300 भजन मंडळांना लाभ दिलेला होता आणि आता 150 भजन मंडळांना लाभ देणार. टप्प्याटप्प्याने ही सर्व भजनी मंडळं पूर्ण, ज्यांना गेल्या वर्षी लाभ मिळाला आहे त्यांना यावर्षी लाभ मिळणार नाही. जोपर्यंत पुढचा लाभार्थी पूर्ण होत नाही तोपर्यंत मागच्याला लाभ मिळणार नाही.
ती रजिस्ट्रेशन, मंडळाचं रजिस्ट्रेशन असण्याची गरज असणार की
नाही? त्या मंडळाचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं नाही, एक सांगून राहून गेलं, पण त्या मंडळाचं सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये खातं असावं, कारण ते अनुदान मंडळाच्या खात्याच्या नावावर जमा होणार आहे, याची नोंद सर्वांनी घ्या. त्यामुळे प्रत्येकाने जिल्हा बँकेच्या कुठच्याही शाखेमध्ये खातं खोलावं. आदरणीय जिल्हा बँकेचे चेअरमन मनीषजी दळवी साहेब यांच्यासोबत पालकमंत्री महोदयांचं पण बोलणं झालंय आणि आम्ही स्वतः त्यांना तशा पद्धतीचं विनंती करणार आहोत की त्या मंडळांचं खातं तात्पुरत्या स्वरूपात खोलून घ्या आणि आम्हाला त्याचा लाभ मिळवून द्या.
मंडळाच्या नावाने खातं की त्या भजन मंडळाच्या, तो मोठा प्रॉब्लेम आहे मंडळाच्या नावाने.
मंडळाच्या, भजन मंडळाच्या, भजन मंडळाच्या नावाने भजनी बुवा आणि त्यांचा कोण अध्यक्ष असेल त्यांचे.
मागील योजनेमध्ये प्रतीक्षेत असलेले लाभार्थी आहेत, त्यांना नवीन अर्ज करावा लागणार का त्या अर्जातील पडताळणी होऊन त्यांना लाभ मिळेल?
हो, नाही नाही, आता ही योजना नवीन झाली ना, ही योजना नवीन झाल्यामुळे नवीन लाभार्थी, परंतु जरी नवीन लाभार्थी असला तरी मागच्याला लाभ जो मिळाला आहे, कारण ही तीच जिल्हा परिषदची योजना आहे, फक्त याच्यामध्ये बदल आपण काय केलाय की जे साहित्य पुरवायचं होतं त्यामध्ये अनुदान दिलं, हा मोठा बदल केलेला आहे.
बिलं सबमिट करायची.
हे किती 10,000 10 किती लाभ रक्कम?
हा काय
12 ते 15 हजार.
12 ते 15 हजारच्या दरम्यान
ती बिलं GSTची स्वीकारणार की अशीच बिलं चालतात?
ते ठरव जरा, ते ठरवू जरा अजून त्याच्यामुळे, पण ते शक्यतो मंडळांना जे जमेल, कारण काय आलं, जे काही रिपेअर करणारे आहेत त्यांच्याकडे त्यांची स्वतःची शाळा आहे, त्यांच्याकडे बिल आहेत, ज्या पद्धतीची बिल आहेत त्या पद्धतीची बिलं आम्ही स्वीकारा असं मी त्यांना विनंती करणार आहोत. तर जेणेकरून चतुर्थीला प्रत्येक मंडळ साहित्य दुरुस्त करतच, ते दुरुस्तीची बिलं आपल्याला द्यायची आहे.
ही साधारण किती दिवसात ही रक्कम जमा होईल?
ही साधारण रक्कम पालकमंत्री महोदयांची वेळ घेऊन आम्ही एक मोठा कार्यक्रम करणार आहोत या निमित्ताने, आणि त्या कार्यक्रमामध्ये सोडत करणार, चतुर्थीच्या अगोदर 15 दिवस करणारच करणार.
मंडळाचं नाव, त्या मंडळाने म्हणजे मागच्या वेळी लाभ घेतलेला नसावा.
हं,
दुसरी गोष्ट, त्या मंडळाची कार्यकारिणी, 10 जणांची कार्यकारिणी बुवांसहित किंवा त्यांच्या अध्यक्षांसहित आणि त्यांचे मोबाईल नंबर हे त्याच्यामध्ये असणार.
हं, हं.
त्याच्यामध्ये आता ऍड फक्त एकच झालंय, बँक पासबुक असणं गरजेचं. याचं कारण असं आहे की खरं ते अनुदान डायरेक्ट जमा होणार.
कुठल्याही बँकेचं चालणार?
हो, असं काय नाही, पण आमची विनंती आहे जिल्हा बँकेतच काढा.
पण ते आता हे जे आहे ना, ते ज्या मंडळांना लाभ दिला जाणार त्यांचे अर्ज स्वीकारायला मुदत कितीपर्यंत काय असणार?
8 ते 10 दिवसाची मुदत अजून आहेत ना, 10 दिवस.
म्हणजे ती तारीख जाहीर करणार ना?
हो, ऑलरेडी अर्ज काही मंडळांचे आलेले आहेत, मागवलेले आहेत, परंतु त्या अर्जामध्ये सुधारणा करून, कारण आता त्याच्यामध्ये पासबुक हे ऍड नाही, हे नवीन याच्यामध्ये पासबुक ऍड केलंय, त्यामुळे पासबुक असणं गरजेचं आहे. कारण ते अनुदान
आणि हे अर्ज मिळणार कुठे भजन मंडळ?
पंचायत समिती, प्रत्येक ग्रामपंचायत, हो, प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तो ऑनलाईन मिळेल अर्ज.
ग्रामपंचायत, म्हणजे ग्रामपंचायत स्तरावरच ते सबमिट करायचे अर्ज.
हो, ग्रामपंचायत स्तरावर करायचे, तिथून ते पंचायत समितीला त्याचं पडताळणी होईल आणि ते जिल्हा परिषदला त्याची नावं कळवली जातील
हं,
आणि त्या नावांचा लकी ड्रॉ कार्यक्रमामध्ये होईल. त्या लकी ड्रॉला मात्र सर्वांनी ज्यांनी ज्यांनी अर्ज केले त्यांनी उपस्थित राहावं.
हं.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.